व्हायरल मराठी न्यूज चॅनेल मध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण आहोत पुरंदर तालुक्यातील दिवेघाट या ठिकाणी. खर तर कालच संत श्री ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुण्यावरून दिवेघाट मार्गे सासवडला पोहोचली आणि पुरंदर तालुक्यातील जे युवक आहेत ते या ठिकाणी वारीच्या दरम्यान जो कचरा झालेला आहे तो दरवर्षी या ठिकाणी दुसऱ्या दिवशी स्वच्छता केली जाते. हा दिवेघाट पूर्णपणे स्वच्छ केला जातो. तर कऱ्हामाई फाउंडेशन असेल किंवा तालुक्यातील अनेक सामाजिक संस्था असतील, संघटना असतील, यांच्या वतीने हा उपक्रम दरवर्षी राबवला जातो. आपल्यासोबत कऱ्हामाई फाउंडेशनचे सुरेश कुंभार आहेत. तर काय सांगाल की या ठिकाणी आपण स्वच्छता करत आहात?
गेली 7 वर्ष झाली, हे या उपक्रमाचं आठवं वर्ष आहे. आपण दरवर्षी ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सासवडला पोहोचली की आपण दिवे घाटामध्ये जो कचरा पडलेला असतो, बरीच लोक भाविक वाटप करतात, वारकऱ्यांना वेगवेगळे पदार्थ वाटतात, त्याचा पडलेला कचरा, छाताचा असतील किंवा इतर साचलेली काचा असतील, सगळी आपण कऱ्हामाई फाउंडेशन, त्याचसोबत इतरही सासवडमधील साबळे कॉलेज असेल किंवा साबळे फाउंडेशन आहे किंवा इतर अनेक संस्था आहेत, त्या सगळ्या संस्थांना सोबत घेऊन आपण हा पूर्ण उपक्रम राबवत असतो, घाट स्वच्छ करत असतो. जवळजवळ आता हे उपक्रमाचं आठवं वर्ष आहे. दरवर्षी नवीन लोक जोडली जात आहेत, नवीन नवीन संघटना यामध्ये सहभागी होत आहेत आणि दरवर्षी या उपक्रमाचं स्वरूप दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. यामध्ये महत्वाचा वाटा आदर पुनावाला क्लीन सिटी हे हा संपूर्ण कचरा आणि गोळा केलेला कचरा उचलून त्याची योग्य रीतीने विल्हेवाट लावत असतात.
किती साधारणतः दरवर्षी कचरा गोळा केला जातो?
तरी साधारणतः या एक 3 ते 4 गाड्या भरतील एवढा कचरा शेवटपर्यंत भरला जातो.
या सर्व कचऱ्याची विल्हेवाट किंवा वर्गीकरण कसं केलं जातं, म्हणजे कशा प्रकारे कचरा गोळा केला जातो?
इथे आपलं आदर पुनावाला क्लीन सिटी इनिशिएटिव्ह आहे, तर त्यांचा फुरसुंगी येथे कचऱ्याचा डेपो आहे. तर या कचऱ्याचं पूर्ण रिसायकल केलं जातं. त्यांच्या युनिटमध्ये हा कचरा पूर्ण रिसायकल करून पुन्हा वापरात आणला जातो.
स्वतः सुव्याख्याते आहेत, सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं कामही उल्लेखनीय आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात की आज या ठिकाणी दिवेघाट स्वच्छता अभियानात आपण सहभागी झाला आहात. कसं पाहता या सर्व उपक्रमाकडे?
रामकृष्ण हरी. गेली 8 वर्ष झालं कऱ्हामाई फाउंडेशनच्या माध्यमातून जेव्हा माऊलींची वारी दिवे घाटकडून सासवडला जाते आणि सासवडला गेल्यानंतर सगळेजण भाविक आतुर असतात की माऊलींचं दर्शन घ्यायचंय, पण त्याच वेळी लाखो वारकरी जेव्हा या दिशेने जात असतात किंवा दिवे घाट आणि हा सगळा परिसर आहे, तो परिसर जेव्हा सेवा करताना स्वच्छतेच्या माध्यमातून आपण काम करत असतो तेव्हा पंढरीची वारी आहे जयाची त्याची पायधूळ लागू नको. पांडुरंग परमात्म्याची सेवा करणाऱ्या प्रत्येक माणसांची पायधूळ माझ्या मस्तकी लावावी असं नामदेव महाराज सांगतात. त्याच वेळी 8 वर्ष झालं फाउंडेशनच्या माध्यमातून इतर सहयोगी संस्था, काही लहान मुलं एकत्र येऊन हा परिसर स्वच्छ करतात. स्वच्छ करण्याचं कारण इतकं आहे की माऊली जेव्हा यात जात असतात तेव्हा त्यांच्या पादुकांचा स्पर्श या मातीला होतो, ती माती पवित्र होते आणि जी माती पवित्र होते त्या ठिकाणी पुन्हा एकदा स्वच्छता झाली पाहिजे. कारण माऊलींच्या पावलांचा स्पर्श जिथं झालाय ते आमच्यासाठी धन्यभूमी आहे आणि आपण भाग्यवान आहोत की जिथं माऊलींची वारी जाते त्या वारीमध्ये ही साफसफाई करत असताना आपल्याला वाटत असतं की आपण वारी करतो, पण वारी करत असताना पंढरीचा पांडुरंग परमात्मा भेटतो का? तर पंढरीचा पांडुरंग परमात्मा आम्हाला भेटतो. तो पांडुरंग परमात्मा सगळ्यांच्या सेवेत आहे आणि सेवेतला पांडुरंग परमात्मा भेटला की जगण्याची वारी होते. अर्थात ही जगण्याची वारी स्वच्छतेच्या माध्यमातून करण्याचा मानस कऱ्हामाई सोशल फाउंडेशन आणि इतर सहयोगी संस्थेच्या माध्यमातून केला जातो. ही खरं तर अभिमानाची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे. संस्कार, संस्कृती आणि महाराष्ट्राचा वारसा जपण्याचा हा सोहळा या निमित्तानं स्वच्छ वारीच्या संदर्भाने केला जातो.
नाव सिद्धनाथ भाऊसाहेब यादव आणि शंभू फाउंडेशन म्हणून आपली एक संस्था आहे. दरवर्षी दर महिन्याला आपण डोनेशन करत असतो. यावर्षी सुरजशी बोलणं झालं की आपण असं असं करतोय, तर ऍक्च्युली हे मला माहित नव्हतं, कारण एक वर्षच झालं मी सासवडला राहायला आलेलो. तर त्यांनी सांगितलं की आपण हे झाल्यानंतर म्हणजे पालखी, ज्ञानोबांची पालखी सासवडमध्ये आल्यानंतर मागणं साफसफाई करतो. तर म्हणलं अशा या शुभ किंवा चांगल्या कामामध्ये आपल्या शंभू फाउंडेशनचाही सहभाग असला पाहिजे, म्हणून शंभू फाउंडेशनचे थोडेफार मेंबर जे सासवडमध्ये राहत आहेत तेही आज या मोहिमेला आलेले आहेत आणि खरंच खूप चांगलं काम कऱ्हामाई फाउंडेशन आणि संयुक्त विद्यमान जे काही संस्था आहेत त्या करत आहेत आणि करत राहावी अशी आपली इच्छा आहे. मला असं वाटतं की आपण पालखीला खाऊ वाटतो, केळी असू द्या, काही प्रसाद असू द्या वाटतो, ते वाटणं जेवढं इम्पॉर्टंट ना तेवढं इम्पॉर्टंट महत्वाचं हे आहे की मागे जो कचरा राहतो तो झाला नाही पाहिजे. कारण आपण वाटतो का तर मला पुण्य लागावं म्हणून, पण पुण्याच्या नादात आपण हे मागे घाण करत चाललो त्याचं काय? तर मग ह्याचाही हिशोब होतो. त्यामुळे ना जे जे वाटणार आहेत सासवडमध्ये असू द्या किंवा आळंदी पूर्ण पालखी निघाल्यानंतर पंढरपूरमध्ये जे काही वाटणार असतील त्यांनी अशा मोठ्या डस्टबिनची व्यवस्था करावी, जेणेकरून आपण जे अन्न दिले त्यांना नंतर ते जे काही कचरा वगैरे शिल्लक राहील त्यांनी त्यात टाकावं, जेणेकरून काय होईल की हा जो कचरा साचतो तो साचणार नाही. आता सासवडमध्ये जो काय कचरा साचतो तो नगरपालिका वगैरे साफ करते, पण जो दिवे घाट किंवा इथून पुढे जो कचरा साचणार आहे हा असाच पडत राहतो. एक वेळ कागद असेल तो कुजतो, पण प्लास्टिक वर्षानुवर्ष कुजत नाही, त्याच्यामुळे ते अजून घाण होत राहते. आणि जसं की आपल्याला माहिती आहे की आधार पुनावाला एवढं मोठं काम करतो, त्यांनी सर्वात पहिल्यांदा इनिशिएटिव्ह घेतलं होतं क्लिनिंगचं आणि त्यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि सूरज आणि कऱ्हामाई फाउंडेशन बरोबर काम करायला खरंच यावर्षी मजा आली. दरवर्षी आपण असं येणार आहोत, शंभू फाउंडेशनचे दरवर्षी मेंबर आपण वाढवू अजून, कारण हे जे काम चाललंय ते चांगलं आहे. खायला लोकांना दिलं किंवा सेवा केली म्हणजे पुण्य लागणार आहे, पण मला असं वाटतं की त्याच पटीत किंवा त्याच्यापेक्षा जास्त पुण्य हे साफसफाई करू लागणार आहे.